धनंजय देशमुख यांनी बोलताना एका व्हिडिओचा सुद्धा उल्लेख केला. धनंजय देशमुख यांनी याचिका मागे का घेतली या संदर्भात त्यांनी वकिलांसोबत बोललेल्या कॉलचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्या संदर्भात ते बोलले. त्या याचिकेबाबतीत धनंजय देशमुख यांनी वकिलाला केलेला कॉलचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. याचिकेसंदर्भात धनंजय देशमुख यांनी वकील सोळंके यांच्यासोबत केलेली बातचीत आता या व्हायरल व्हिडिओमधून समोर आली आहे.
हॅलो
हॅलो
हॅलो वकील साहेब.
हा धनंजय.
हा बोला.
येस येस, ते पाहिलं मी. तुम्हाला म्हणलं ना, ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी, ओके, तुमचे कोरे पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे. ओके, तुम्हाला मी आता पाठवलं.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही? नाही नाही, चुकीचं कशामुळे केलं?
हो ना, ह्याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे ते ऍडजस्टमेंट.
कशामुळं पण ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं? मी मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचंय त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलोय फायनल, मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर बरोबर आहे. थोडं कन्फ्युजन झालं.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना, माझं ऐकून घ्या, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे?
मी म्हणलं ना इव्हन हा
आता मी कुणाला, ऐका ना, आता माझी गोष्ट ऐका तुम्ही, मला बोलू द्या, तुम्ही नका बोलू.
काहीच हेतू नव्हता. मी काय म्हणलं,
तुम्ही तुमचं काम केलंय, तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या.
हा बोला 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 बोला.
तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आता लगेच म्हणाले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी, पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहित पाहिजे तुम्हाला दाखल करायला.
कुठं? ऐका ना, मी तुम्हाला आताच पाठवलं.
तुम्ही
तुम्हाला काय म्हणलं मी साहेब, ओके ओके, ते प्रिंटर हे करण्यासाठी ऍडजस्ट करण्यासाठी तुमचे तुमचे पेजेस माझ्याकडे सगळे तसेच आहे.
ओके काहीच नाही झालं हो. ऐका ना, ऍडजस्ट कशाला करता?
तू माझ्याबद्दल तुम्हाला म्हणलं ना, मी आताच तुम्हाला खेद पण व्यक्त केला आणि विड्रॉ पण केलं इव्हन.
हं? आणि याची ऐका ना, दाखल करताना तुम्ही
हा मान्य आहे ना, मान्य आहे.
या मान्य करून उपयोग नाही ना.
मी काय म्हणतो धनंजय.
माझं म्हणणं आहे का?